Hi, good morning. आज आपला दुसरा व्हिडिओ आहे. हे माझं किचन आहे. मला माझी ओळखच करून द्यायची राहिली. मी ऋतुजा टेंबरे साताऱ्याहून आहे आणि माझी खूप मोठी फॅमिली आहे. जाव, दीर, सासू, सासरे, मुलं आहेत माझी. आणि हे माझं किचन आता सगळं आवरलेलं आहे. आता शेतात आम्ही मका टाकायला चाललेलो आहे. थोडासा पाऊस यायला लागला आहे, बघू मग काय होतं आहे. जायचं आता मका टाकायला. आणि कसं आमचं शेत आहे, कसं मका टाकणे चालू आहे, पेरणी, ते तुम्हाला तिथं गेल्यानंतर दाखवते. आणि त्यासाठी मला कंटिन्यू करा हा व्हिडिओ. मी आता रानात होका मका घेतली आहे टाकायला. आता टाकायची चालली मका. 0.75 एकर मका टाकायची आहे, त्याच्यामुळे लय वेळ घालवून बी चालणार नाही. इकडं बघा, ही आमच्या भाऊजींची मका आहे, मस्त दिसते. तुम्हाला पॅक करून दाखवते. पॅक नाही होत वाटतं. बघा, ही बघा कशी उगवली आहे. अशीच उगवल आमची पण. किती दिवस लागतात काय माहीत मका उगवायला, मला बी नाही काय एवढं माहिती. इकडं भाऊजी ते मका टाकत आहेत आमचे. अजून सासरे पण येतील, ते आल्यावर एकदा 5-10 मिनिटाचा काढून या. काय बोलतात काय बघायचं, किती दिवसांनी मका उगवती काय सगळं सांगतील. चालले मका टाकायचं, बघू अजून काढते. कारण बघा आता आले ते मका टाकायला. कसे टाकले म्हणजे किती दिवसांनी उगवती ती, काय टॉनिक किती दिवसांनी मारायचं काय.
आता आम्ही मका टाकतोय, तर झाली मका टाकायची. 5-6 दिवसात मका सगळी उगवून येईल. 5-6 दिवसांनी मका उगवल्यानंतर मग त्याला एक 10-12 दिवसांनी आळीला हात पायला द्यायचा. नंतर एक 25 दिवसांनी आळीला हप्ता एक द्यायचा. आता पेरताना खाया टाकलेला आहेस का?
काय कालच टाकून ठेवलंय पावसाच्या भेणी, त्याच्यामुळं आता ते मका टाकले की सारं सोडलं की झालं.
आता
मग संध्याकाळी भिजवायचं आणि नंतर मग 10-12 दिवसांनी द्यायचं हात औषधाचं. भेटूया नेक्स्ट व्हिडिओत. Bye bye. असंच आमचे व्हिडिओ बघत राहा, लाईक करा, फॉलो करा. चालली भाजीपाला काढायचा. हे कशाच्या शेंगा आहेत? चवळीच्या शेंगा वगैरे काढायच्या चाललेल्या आहेत. ह्या आमच्या आत्या आणि ह्या नंदुबाई आहेत नायगाव, नायगाव ना, नायगावच्या. आणि ही लाडी आमची हसते अजून. इकडं भाऊजी आहेत, निवडायचं चाललंय. बाजारात जायचं असून कुठं बाजाराला जायचं आज?
आपल्या बाजारात.
हा, आज आमच्या गावचा बाजार असतो बरडचा, शुक्रवारचा बरडचा बाजार असतो. आणि संध्याकाळी मग जाते ना 4-5 वाजता. भरपूर यांचा भाजीपाला असतो. फक्त आता पावसाने थोडासा कमी पडला असेल, नाही तर दररोजच असतो भाजीपाला. आता फक्त शेंगा असते ना, काय दुसरं काय भाजी आहे तिकडं मळ्यात असेल बहुतेक भाजी. आमचं तिकडलं पण रान तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओ दाखवेन कसं आहे काय. आणि भरपूर अशा इकडं भाजीपाला पिकतोय. मका आहेत, ऊस, घास, सगळं गायींचं ह्याचं खायला खूप असतं इकडं. आणि गावाकडचं वातावरण कसं वेगळंच आहे, लय भारी वाटते.
हवा बिवा गार, सगळे मोकळे हवा, फ्रेश एकदम वातावरण आहे हे. इकडे आले सासरे आलेत बघा रानात. तिकडं होतं घरी, हे आले होते पुढं. आम्ही पण आलतो मका काढायला टाकायला. आता झाली आमची मका टाकून, आता जायचं घरी. पोरांना वगैरे वाट बघत बसले असते, जेवायला जायचं. आलाय त्या.
तुमचं इथं कोण नाही, तुम्ही कशाला आला इथे? कसे आले? अशी कशी? हो.
सगळे आले त्यांचे सुद्धा.
भाजी काढते ते पैसे का आम्हाला देते ते का पैसे? आम्ही तुम्हाला सांभाळतो या, आम्हाला पैसे देते.
जिया. पालक बघू कसला दिसतोय पालक, एकच नंबर दिसते का?
हे असं.
तुमच्याकडे मिळते का असली भाजी? ताजी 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 भाजी खायला भेटते इकडं. आणि इकडं हे काय लावलंय हे?
पावटा.
पावटा, घेवडा, चवाळी, शापू आहे तिकडं, काकडी आहे, सगळं ताजं ताजं तोडायचं आणि खायचं.
आहे. आम्ही आता जेवतोय.
झालं आता मका टाकून आले आता घरी. मुलांना जेवण वगैरे घालते आणि भेटूया उद्या नेक्स्ट व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय. आणि संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद, thank you. असेच आमचे व्हिडिओ बघा आणि आम्हाला लाईक कमेंट करा.